नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाचा अभिनव उपक्रम. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे मिशन उडाण अंतर्गत आयोजित भव्य रोजगार मेळावा नांदेड येथे आयोजित. हजारो विद्यार्थ्यांनी नोंदवली उपस्थिती. नांदेड जिल्हा परिसरातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याच्या उद्देशाने नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून नांदेड येथील पोलीस हेडक्वार्टर मैदानावर भव्य मंडप टाकून सर्व सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याची महत्त्वपूर्ण कामगिरी नांदेड पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये याकरिता विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची तसेच जेवणाची व्यवस्था पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आली असून विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरिता जागोजागी वेगवेगळे स्टॉल उभारून विद्यार्थी आणि इंडस्ट्री याच्यामध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न करून विद्यार्थ्यांना योग्य तो रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी घेतलेल्या पोलीस प्रशासनाच्या या अभिनव उपक्रमाचे विविध स्तरातून कौतुक केले जात आहे. समाजातील विविध स्तरातील बातम्या पाहण्याकरिता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा HRD news channel.
आज जे भव्य रोजगार मेळावा आम्ही नांदेडमध्ये पोलीस हेडक्वार्टरमध्ये घेत आहोत, त्यामध्ये 100 कंपनी जवळपास पार्टिसिपेट करत आहे आणि आमच्याकडे 11,000 असा वेकन्सी आम्ही फुलफिल, इतके जॉब देऊ शकतो, इतकी कॅपॅसिटी आहे.
Guys, this opportunity only for the boys.
स्टुडंटची turnout
ये सब लोगों को आपको हैदराबाद में
जवळपास 8700 असा ऑनलाईन नोंदणी आणि काही ऑफलाईन नोंदणी असा कॅन्डिडेटची टर्नआउट होत आहे. आणि आम्ही सर्व जे एक फॅसिलिटी आहे इथे दिलेला आहे, काउंटर्स आहे, जेवणची फॅसिलिटी आहे आणि फेज वाईजमध्ये आम्ही आत सोडत आहोत. हे चांगला एक नियोजन आहे आणि मला वाटतो की हा नांदेडकरांना एक संधी आहे की मल्टीनॅशनल कंपनी, नॅशनल कंपनीमध्ये ते जाऊन करिअरची सुरुवात करू शकतो आणि गुन्हेगारीपासून लांब होऊ शकतो, असा आमचे प्रयत्न आहे. प्रतिसाद खूप छान आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही बघू शकतो, ते आमचे सर्व स्टॉल्स फुल आहे. जवळपास 100 कंपनीकडून सुद्धा खूप जास्त प्रतिसाद आहे आणि आम्ही सॅटिस्फाईड आहोत आतापर्यंत की चांगली एक नियोजन करतात. 100% आम्ही यापुढे सुद्धा.
सर, नांदेड पोलिसांच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत, किती विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, आतापर्यंत किती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि हा मेळावा घेण्यामागचा उद्देश नेमका काय आहे, काय सांगाल?
उद्देशपासून स्टार्ट करतो मी. उद्देश आहे की नांदेड police, police department in general आणि युथ सोबत जास्त जास्त समन्वय ठेवला पाहिजे. त्यांच्या सोबत एंगेजमेंट, आमची पॉझिटिव्ह एंगेजमेंट जास्त जास्त झाला पाहिजे, तेच आमचे उद्देश आहे. आणि जे युथचे गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा व्यसनमध्ये असामध्ये जाऊ नये आणि पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये जा, हा आमचे उद्देश आहे. नंबर्स असा आहे की जवळपास 100 कंपनी आज हा जॉब मेळावामध्ये पार्टिसिपेट करत आहे आणि वेकन्सी जवळपास 11,000 असा वेकन्सी आहे. इतके जॉब आम्ही देऊ शकतो आज.